भिंत बांधण्यासाठी तीस तासामध्ये किती मजूर लागतील ते आपल्याला इथं काढायचे. तर सुरुवातीला काय करावं लागेल आपल्याला? पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस करावं लागेल. काय करावं लागेल? पंधरा गुणिले किती? अठ्ठेचाळीस. पंधरा आणि अठ्ठेचाळीस चा गुणाकार करा. चला, पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस, पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस, चला करा. पंधरा ने अठ्ठेचाळीस ला आपल्याला गुणायचं आहे. पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस, हा पंधरा अठ्ठेचाळीस गुणिले पंधरा. चला आता पाच ने आपण आठ ला गुणूया. पंचाआठ किती बोला? चाळीस. चाळीस ला किती घेतला? शून्य. चला चार. पुन्हा पंधराचा पाडा चार पर्यंत म्हणा. पंधरा चोक पंधरा चोक पंधरा चोक पंचेचाळ, पंधरा चोक साठ असतं रे माकडांनो, लक्ष द्या इकडे पुढं. हा पंधरा तीन पंचेचाळ, पंधरा चोक साठ, साठ आणि चार किती रे?
साठ साठ आणि चार चौसष्ट.
चौसष्ट. किती झाले? सहाशे चाळीस.
सहाशे चाळीस.
सहाशे किती झाले? चाळीस.
चाळीस.
सहाशे चाळीस. आता सहाशे चाळीस ला किती भागायचं आपल्याला? तीसचा काढायचं ना, बरोबर आहे?
हो.
तीसचा काढायचंय. सहाशे चाळीस ला तीस ने भागूया आपण, लक्ष द्या. आता झिरो शून्य शून्य कट झाला, शून्य शून्य कट झाला. तीन ने चौसष्ट ला भागायचंय. तीन ने कितीला भागायचंय? चौसष्ट ला.
चौसष्ट.
तीनच्या पाड्यामध्ये चौसष्ट आहेत का? नाही. तीन दोन किती होत आहे? सहा, बरोबर. तीन दोन किती? सहा. अजून आपली एक स्टेप राहिली इथं, लक्ष द्या. आपण एकच स्टेप केली होती इथं. पंचाअठ्ठेचाळीस ला शून्य, हातचे आले किती? चार आलते. पाच चौक वीस आणि चार किती रे? पाच चौक वीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस.
चोवीस.
आता दोन अंकी असल्यामुळे आपल्याला काय करायचं? अठ्ठेचाळीस ला अठ्ठेचाळीस जसं जसं लिहिले आपण, आठ ला आठ, चार ला चार, प्लस पाच दाता ऍडिशन करायची, याची बेरीज करायची. झिरो ला झिरो, आठ आणि चार बाराला दोनाचा आठचा एक, चार आणि दोन सहा आणि एक सात.
सात.
किती आलं? सातशे वीस.
सातशे वीस.
सातशे वीस आलं का नाही?
हो.
आता सातशे वीस ला किती भागायचं आपल्याला?
अ, तीस नाही.
तीस. तीसने. हा बा, आता इथं सातशे वीस ला तीसने भागूया, तीसने भागूया. लक्ष द्या इकडं. डिवायडेड बाय शून्य शून्य कट.
शून्य.
आता तीनच्या पाड्या सात आहेत का रे?
तीनच्या पाड्या.
नाही, पण सहा आहेत का नाही?
हा.
हा, तीन दोन तीन एक तीन, तीन दोन सहा, एक राहिला उरून बारा झाले. तीनच्या टेबल मध्ये बारा आहेत का सांगा? तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन चौक बारा.
हा, तीन चौक बारा.
उत्तर किती आलं रे? चोवीस. म्हणजे लक्षात घ्या, पंधरा मजुरांना अठ्ठेचाळीस तास लागतात, तर तर चोवीस मजुरांना किती तास लागतील? तीस तास. म्हणजे ते चोवीस, चोवीस किती येईल? चोवीस. म्हणजे चोवीस मजुरांना तीस तास ती भिंत बांधण्यासाठी लागतात. समजलं सर्वांना? अगोदर पहिलाचा गुणाकार करून घ्यायचा, आलेल्या उत्तराला कितने भागायचं? तीसने भागायचं. कळलं? आलेल्या उत्तराला कितने भागायचं? तीसने भागायचं. माझ्याकडे लक्ष द्या. आलेला भागाकार कितने भागायचं? तीसने.